गौरीला बाहेर कोणी सोडलं? गौरीला बाहेर बाहेर तुम्ही सोडलं का?
नाही हो.
तिकडे गेली बाहेर. गेट उघडा. मॅडम सकाळ सकाळी. ए गोल्या चल इकडे, लगे पळतोय कुत्र्या माग. बघा या मॅडम. चल गौरी, चल चल चला चला. अगं इकडं कशाला आली तू इतक्या लांब? काय येडी काय बाबा ही. चल. अरे बापरे, इथून जाळीवरून आली होती तर हे जाळीतून आली, जाळी खाली करून. ओय मॅडम चला, भरलं पोट. चल चल. तिला पहिली व्यसन घ्यावा लागेल टोचून, लई चाड्यावानी घरी ती व्यसन टोचली का अशी वाढत वडली का येईन तरी अशी फार माझं फार माझा हात खाल्लाय. चल बरं झालं लक्ष गेलं नाही तर गेली असती, गेली असती पळून.
ध्यानात नाही आलं का वय रे? हा
ती जाळीवर करा तिकडून, जाळीवर उडी मारून गेली ती.
बघा आता हे का मग
जाळीवर करा तिकडची, जाळी कुदून गेली ती.
काय तिकडे चाललो आपण.
चल चल.
हट हट.
किती केलं होय? लाकडं लावले होय डायरेक्ट?
आया गोळ्या बुजतो
ती काडी लावता काय तिथं?
तिथं काची हा ना.
इथं तर लई पाडलंय तिने, लईच पाडलंय बापरे. इथं एक आणि हे इथं एक. इथं बरं झालं काड्या लावल्या. माझ्यामध्ये उभ्याच द्यावा टाकून, उभे द्यावा टाकून.
हा काय
इथं आता एक अशी द्यावा टाकून. हाय का? कुठून जाईन का? हा तिचा काय भरोसा आहे, दमानी लागन. हे लाकूड उभं करून ठेवतो इथं म्हणजे ना. 2 मिनिटं या बरं इकडं. हे लाकूड उभं करून ठेवा असं.
थांब थांब
तार रे भो याला, तार रे त्याला असं तिकडून बाहेरून का टाकणार आहे ना.
नको, बाहेरून बाहेरून हे सोड सोड तू आता, तू सोड.
कस कस टाकाय सांगा मला. उचलंक जड या. बापरे काय वारं सुटलंय बाबा. हाय का तार? होय
हा आहे ना, हे काय
असं असं का?
थांब आता एक मिनिट. हा बांधलं
बांधलं.
ते पकड.
हा चल ग इकडे चल, आता दाखव कस जाती मला. खुशाल जाऊन बसली तिथं रस्त्यावर, एखादी गाडी बिडी आली असती तर. हा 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 चल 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 चल. शेवटचे 2 अंडे राहिले होते, त्यातून पण आता टोचा मारल्यात पिल्लांनी. निघते रात्रीपर्यंत एखाद्या वेळेस. मला ठेवायचेत बरं का अजून अंडे, आता रात्री जितके निघते का तेवढे ठेवून देतो. आता किती आहेत बघून येतो गाडी एकदा. इथं लावला आता मशीन असं, याच्यात हळू पिल्लं निघलेत, चिव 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 करते ते.
मग मी काय आवाज पण करतो. अरे हा हाय हाय.
काय अंडे फुटलेले नाही काय?
कुठं इथं ठोक तिथं
आधीच ठेवा वरती ते काढा बघ काय थर्मोकॉलचं ते घ्या काढून. अंडे द्या ठेवून बरं का आता याच्यात.
कुठं वारल्या याच्यात का खाल्ल्या याच्यात?
इथून सुरुवात करायची, इथं 10 अंडे किंवा 10 15, इथं 15, इथं 15 आणि शेवटी इथं 15, तवर हे निघून जाते.
हा असं करायचं ना. म्हणजे काय होतं अंड्याला लगेच म्हणजे हे होईल. आजचे निघलेले रोज निघलेले ठेवून द्यायचे.
आता श्रावणमध्ये काय काम आहे, आलं गिऱ्हाईक तर देऊन टाकायचं, नाही तर मग राहिले.
हा फक्त आता एक थोडं ते हवा जायला काय करायचं केलं का?
ते काय ते वरती.
हा मग झालं, मग काय नाही.
झाली का हो चालू मोटर? नाही झाली? फॉल्टच का?
फॉल्ट नाही आता ते हे दोन दोन फेज आहे आता.
लाईटच नाही. हा मग येईन एखाद्या वेळेस आता.
हा तिन्ही आता दोनच आता आणि तुर्र वाजत आहे का आता.
करीत असते करीत असते मग, करीत असते काहीतरी.
हा हा थोड्या वेळाने परत एक चक्कर मारू.
हा लावले का झाड? पेमेंट आलं आपलं?
500 रुपये यायला ते फक्त 500
हा फक्त कमून
नंतर देतो म्हणे आता.
बाकीचे काय गड्या
300 रुपये 800 रुपये.
इथं झाडं लावलेत. काय भाऊ सगळा घोळच आहे भाऊ. मी म्हणलं सगळं पेमेंट करून जाईन तो. त्या दिवशी ना कोंबडा नेला होता आपला 800 रुपयाला, रविवारी पैसे देतो म्हणे, 500 रुपये दिलेत. हे असे आता ते 300 रुपयासाठी काय फोन लावा आणि ते लय अवघडपणा आहे बाबा. चल जाऊन दे, बाबा गेलेत खाली मोटर चालू करायला, चाल झाली की नाही काय माहिती. चला बघून येऊ. बाबा तर घरी निघालेत. काय झालं? नाही आहे का?
नाही आहे का लाईट? लाईट आहे का? आता एकच आहे भाऊ, दोन होत्या काल, आज एकच आहे. आज जरा जास्तच अंडे दिलेत कोंबड्यांनी. मशीनमध्ये ठेवा म्हणलं अंडे. इथं 3 आहेत आणि या याच्यात तर कितीतरी बाबा बाबा इथं लई आहेत. किती आहेत ते? 6, 9, 10 आहेत. मला दिसना तो इतक्या हाईटवर आहे. माझी हाईट कुठं आहे आणि ते कुठं आहे? इतक्या हाईटवर ठेवलेले आहेत कोंबड्या मी सगळे. आता मशीनमध्ये देतो ठेवून. अरे बापरे, चला आता टाकले याच्यात अंडे, 15 झालेत. सकाळी हे 2 बी टाकले होते छोटले. <laughs> चला आता लाईट तर गेलेली आहे, बघू लाईट आल्यावर. ओके, हे जरा जास्तच होईना आपल्याला. जरा का एवढं काय तशी टाकायचंय पिल्लांना. पिल्ल खातेत का बघू द्या आधी मला, पण खातेत खातेत. ओके, अरे रे चला चला खा. बदकाचं पिल्लू लयच मोठं झालं या बघा. हे ना टर्कीचं पिल्लू किती आहे आणि बदकाचं घेतो आता. कसलं दिसतोय बाबा. आता सोडले पाण्यात. पवा आता पवा. टर्कीचे आपले इथं आहेत. ओके, आता ह्या पिल्लांनी पण आहे ना बरंच अंड फोडलंय बघा. याने अजून तसं नाही फोडलं, याने मस्त मोठं फोडलंय असं पूर्ण गोल इथपर्यंत. गेली का बाबा लाईट? लाईट कमी जास्त होऊ राहिली. चला तशी ऊन पडलंय बाबा हे. इतका वेळचा सकाळपासून ऊन पडलं नव्हतं, आत्ताशी दिसायला लागलंय थोडंफार ऊन. इथं ऊन पडल्यावर जरा वेगळंच दिसतो, फ्रेमच वेगळी आहे ती.
<laughs> ऊन पडल्यावर जरा आहे ना आता शिकवाटले मग चाललं होतं इथं तणनाशक मारायचं आहे. इथं आहे ना पुरं तण उगायला लागले, त्याच्यामुळं पण आहे ना हे ऊन पडत नाही, उगा थोडा वेळ पडतं आणि परत पाऊस येत, त्याच्यामुळे तण मारून व्हायना काहीच व्हायना, ते मारायचं आणि सगळं पावसाने धुवून जायचं, त्याच्यामुळे ते मारून व्हायना माझं. चला बघू थोडा वेळ असंच हे पडलं की मस्त ऊन, लय भारी काम होऊन जाईल. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. ऊन पण जायला लागलं, टाटा बाय बाय. ऊन पण चाललं आता.